तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे वडकीला आणि आपल्या बरोबर आहे एन डी शेठ पाटील, दादा सरकार. दादा, पहिला तर तुमचं खूप खूप अभिनंदन की आज तिसरा नंबर आपल्या गाडीने पटकावला आहे.
Thank you. हां,
तर हा पहिरा कसा जुळून आला?
हा पायरा खरा सांगायचं म्हणजे आज माझा रायफल मुंबईला जाणार होता.
बरं.
3 तारीख आम्ही ठरवलेली होती. माझे जे बैल आपला सोहेलकडे असतो नेवरीला, त्यांनी हा ठरवलेला आम्ही दोघांमध्ये तर झालेला होता का बाबा आपला बैल मुंबईला घ्यायचा होता. रात्री एका रात्री अगोदर सोहेलला यांची कॉन्टॅक्ट झाला वडकीवाल्यांशी आपले, तर त्यांनी सांगितलं मला आपण जाता जाता यांनी मला फोन केला का दादा आपण जाता जाता शेट आपण एक गुलाल घेऊन जाऊ. आणि त्याचे सांगण्यानुसार मला आम्हाला गुलाल भेटला. मांढरा देवीचे दर्शन घेतले, मांढरा देवीचे दर्शन कृपा आशीर्वादाने आम्हाला हा गुलाल तिसरा नंबर क्रमांक मिळाला. आम्ही खूप आनंदात वाटलो.
तर शेठ, आता ही गाडी खूप चांगली पळाली, पुन्हा कधी आपल्याला ही अशी गाडी पळताना दिसेल?
नक्कीच दिसेल, कारण की आता सध्या एक महिना पुरता म्हणजे माझा आपला रायफल मुंबईला जाणार आहे आणि एक महिन्यानंतर 1 तारखेनंतर मी गाडी पुन्हा बैल आपला इकडे नेवरीला आणणार आहे, म्हणजे घाटावर येणार आहे.
हां, बरोबर
आणि मग त्या हिशोबाने जे एक गाडी तर एवढी म्हणजे एकदम रामश्याम सारखी जोडी पळाली, अशी म्हणजे जुलूम पळाली, त्याच्यामुळं आम्हाला खूप आनंद वाटते की असा बैल आम्हाला जर पैऱ्याला भेटत असेल तर नक्कीच आम्ही या प्रत्येक मैदानात आम्ही गुलाल राहण्याचा प्रयत्न करू.
बरोबर, जुळून पळाली. बरोबर. आणि आता तर आपला रायफल चाललाय बिंजोडला, जिकडे मुंबईला गेल्यावर बिंजोड खेळणार.
हा नक्कीच. आता आम्ही उद्या रायफल आमचा मुंबईला उतरणार आहे. नाही येत्या 12 तारखेला, 9 तारखेला, कुठे 9 तारखेला आमचा बोनिवली अड्ड्यात आम्ही तिथे त्यांचं नाव सोडणार आहे किंवा आम्ही ना गाडी फिरवणार आहे, पण आम्ही नक्की तिथे आम्ही रायफल त्या मैदानाला घेऊन जाणार आहोत.
तर शेठ आपले ड्रायव्हर होते, तर ड्रायव्हर कोण होते आपल्या गाडीवर?
बारीक ड्रायव्हर. बारीक ड्रायव्हर होते, बारीक ड्रायव्हर.
बारीक ड्रायव्हर होते, बरोबर. तर त्यांच्याबद्दल काय बोलाल की त्यांचीही मेहनत असते, ड्रायव्हरचीही मेहनत असते.
नक्कीच. खरी सांगायचं तर सुट्टी मेकरपासून तर ड्रायव्हरपासून तर पूर्णपणे बैल सांभाळते तिथपासून, म्हणजे मी एक सेट बोलूनच आहे की माझ्याकडे काहीच त्यांची बैलाची काही सांगोपणा होत नाही माझ्याकडनं, परंतु माझे नेवरीला बैल असल्यामुळे मला सोहेल जो त्या बैलाची देखरेख करतं, खूप सुंदरपणे ते देखरेख करतं आणि नियोजन त्याचा खूप सुंदर असतो. कारण येता येता मला मुंबईला येता येता गुलाल देतो असं सांगून त्याने आज नक्कीच मला तिसऱ्या क्रमांकावर नेऊन ठेवला आहे. म्हणजे मला नक्की त्याच्यावर आशा आहे का हा जो नियोजन करेल त्या नियोजनाचा मी त्याला एक घाटाचा बादशाह समजेन.
बरोबर. आणि आता रायफल करणं काय काय अपेक्षा आहेत?
रायफलकडून आता आम्ही जवळ आदात घेतला ना त्यावेळेस आम्हाला खूप काय असं वाटलं, लोकांनी काय भरपूर सांगितलं की हा बैल काय करेल काय करेल, एवढं पैसे देऊन तुम्ही काय केला. आणि त्या बैलांनी लगातार माझ्या मुंबईमध्ये 13 शर्ती लगातार बिंजोर केल्या होत्या एका महिन्यात.
बरं,
आणि लगेच घाटावर आणल्यानंतर घाटावर पण खूप सुंदर प्रत्येक अड्ड्यात तो राहिला. आणि यावर्षी तर जवळजवळ सलग आठ आमचे असे असतील 8-9 मैदान की त्याच्यामध्ये आम्ही 7 मैदानात आम्ही फायनलला राहिलो.
बरोबर बरोबर. दादा, तुमच्याकडे येतो.
तुमची स्वतःचे परिचय सांगा.
माझं नाव सोहेल मुल्ला, राहणार नेवरे, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली.
बरं, तर आपल्या दावणीला कोणता बैल आहे?
आता हा रायफल, वजीर एक आहे आणि आत्ता एक आम्ही परवा खरेदी केला आहे टायगर.
हां, वजीर एक. ओके.
हो.
तर म्हणजे घरी जेव्हा आपली बैल दावणीला असतात तर त्यांचं कसं म्हणजे खानपान असतं किंवा पोहणी वगैरे काय?
सगळे कसं आता काय एकटा मी करू शकत नाही, कारण एकामुळं नाद होऊ शकत नाही.
बरोबर.
सगळेच घरचे पण बघतात, मित्र आहे ते बाकीचे ग्रुपमध्ये, जे ग्रुप आहे ना आमचा, ते सगळेच आम्ही बघतोय.
बरोबर. बरोबर. आणि जर मग कोणाला पैरा वगैरे करायचं असेल त्याचं नियोजन वगैरे कसं असतं?
नियोजन कसं मेन म्हणजे पायरा कुणाचा आला की डायरेक्ट आम्ही कसं बघून डायरेक्ट मेन शेटमध्ये ठरवतो. मग नंतर आपले जे ग्रुपमध्ये आहे ते पोरं, मग त्यांच्यात चर्चा. पण पायऱ्या नियोजन दोघातच असतं, माझ्यात आणि शेटच्यातच पायरा करायचा.
बरं. तर आज आपल्या रायफलने तिसरा नंबर दिलाय, गुलालाचं मानकरी गेलाय, तर कसा आनंद व्यक्त करतात?
का आता जाता जाता आम्हाला नियोजन होतं आमचं असं, मुंबईला जायचं म्हणलं आणि गुलाल घेऊनच जायचा. मग शेटला मागल्या 2 दिवसात म्हणलं आपल्याला एक बैल आहे चांगला गुलालाचा, आपण काय गुलाल घेऊनच उतरू. आणि त्या ह्याच्या आमचं म्हणजे बैलांना पण मान राखला.
बरं. तर बैलाला काय अडचण वगैरे
ना अडचण काय ना आता
पायऱ्यासाठी? बैलाला पर्याय म्हणजे अडचण काय काय आली पायऱ्यासाठी?
नाही पायऱ्यासाठी. हा कसा हा बैल आमच्यावरच असतो घाटावर, म्हणजे माझ्या गावापासून एक 10-12 किलोमीटरवरच.
बरोबर.
हा बैल पण चांगलाच पळतो, म्हणजे बऱ्याच फायनल ह्याने घेतल्या त्या.
बरं.
त्यामुळे कसं त्यांनी म्हणले पळवूया आपण गाडी, तर मी म्हणलं पळेल गाडी चांगली.
मग कसं आहे, दुसरा आहे की चौसा?
तेव्हा आत्ता चौसा झालाय.
चौसा झालाय.
हो.
बरं. आणि हा आपला कुठे असतो नंदी?
हा गणा इथलाच आहे, वडकीतलाच आहे, सोनू पठार यांचा.
वरती.
हा वांगीत असतोय, अलाउन्सर पप्पू आपलं वांगीचे, त्यांच्या घरी असतोय बैल.
ओके, त्यांच्याकडे असतो. बरं. तर शेठ, तुम्ही मुलाचा टायमिंग तुम्ही दिलात, तुमचा वेळ दिलात आणि आज आनंद कसा व्यक्त करणार? आज मुंबईला चाललाय, आपला रायफल पण चाललाय खूप दिवसांनी, तर कसा आपला मुंबईला आज आनंद असेल?
कारण गेल्या जवळजवळ 2-4 महिन्यामध्ये बघतो आम्ही खूप गुलालातच आहोत इकडे.
बरं.
आणि आज आम्हाला 10-15 दिवसापूर्वी पण आमचा गुलालाच्या तर आम्ही राहिलो 2 नंबरमध्ये राहिलो. एका गटाला आम्ही मार खाला, सेमीला मार खाला आणि आम्ही तिकडे नेण्याचा निर्णय केला होता. आणि आज जाता जाता आम्हाला ह्या रायफलने आणि गणानी जो गुलाल दिला, खूप सुंदर अशी गाडी पळाली, जुलून गाडी पळाली. आणि या आनंद खूप आनंद आमचे माझे 10-10 ग्रुप जे मंडळी जे आहेत, जे इथं आहेत काही उपस्थित, कारण लांबचा पल्ला असल्यामुळे काय आम्ही सर्वच काही येऊ शकलो नाही. पण माझे सर्व मित्रमंडळ जे आज गावामध्ये आहेत खूप जल्लोष करतील, तेव्हा माझी वाट बघत आहेत की दादा तुम्ही कधी येत आहे का, आपण कुठे म्हणजे जल्लोष करायचा.
बरोबर.
आज मिरवणुकीसाठी त्यांनी सांगितलं का आम्ही बेंड करू का, तर काही कारण थोडासा आम्हाला अडचण असल्यामुळे मी सांगितलं बेंड वगैरे करू नका, आपण जल्लोष करू, जो आपला ज्यावेळेस या होईल तेव्हा आपण नक्कीच जल्लोष करू.
बरोबर. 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 नंतर. बरोबर. आणि दादा, माझ्याकडनं तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. असाच रायफल अजून नंबरात नंबर येऊ, अजून चांगले त्याने किताब पटकावं आणि असाच गुलालाची थाप तुमच्या पाठीवर पडो, हीच गणपती बाप्पा चरणी प्रार्थना.
Thank you.
बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
Morya Morya.